काय मग गाववाल्यांनो, कसे हत? बरे हत ना सगळे? सगळे मजेत राहा, आनंदी राहा. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो, श्रावण महिनो चालू हा. सो श्रावण महिन्यात आपल्या गावच्या देवाकडे जाऊ गोया. गावच्या देवाचो त्याचो मानाचो जो ओटी नारळ हा हा त्याका देऊक होयो, कारण गावचा देव आपलो घरचो देव तोच खरो मेन आपला राखणदार असता. सो मित्रांनो, मी इले आहे माझ्या गावच्या देवाकडे, म्हणजेच होडावड्यातील श्री क्षेत्रपालेश्वराकडे. सो मित्रांनो, होडावडे जो ह्यो गाव असा ना, ह्यो तळ कोकणातलो म्हणजे अगदी तळ कोकणातलो गाव असा. तालुका वेंगुर्ला आणि जिल्हा सिंधुदुर्ग येथील गाव असा. सो होडावड्यापासून मित्रांनो गोवा हा फक्त छत्तीस किलोमीटर हा आणि पणजी गोव्याची कॅपिटल मुख्य शहर हे फक्त सत्तावन्न किलोमीटर. आणि हय येवचा तुमका खूप सारे ऑप्शन जा, त्यातलं मुख्य म्हणजे मोपा एअरपोर्ट जो आहे ना तो फक्त छत्तीस किलोमीटर हा हय पासून. सो चला तर मग आता आपण जाऊया क्षेत्रपालेश्वराच्या मंदिराकडे आणि श्रावण सोमवारचो थंय आपण थोडंसं आनंद घेऊया. हयसर मित्रांनो आज एक कार्यक्रम सुद्धा हा, तो म्हणजे श्रावणी सोमवार, साप्ताहिक श्रावणी सोमवार, त्याबद्दलही तुमका थोडंसं सांगतलंय. तर चला आपलं व्लॉग स्टार्ट करूया. सो मित्रांनो, साप्ताहिक श्रावण सोमवार जो आहे ना, सो ह्याच्यामध्ये मित्रांनो आठवडाभर म्हणजे एक पूर्ण सप्ताह देवळामध्ये भजन चाली. सो ही खूप जुनी परंपरा आहे मित्रांनो कोकणातली. पण आता काय झाला, बरेचसे आपले कोकणकर सगळे मुंबईत गेले, पुण्यात गेले, नोकरी धंद्यासाठी सगळे बाहेर गेले. सो आता तितकेसे लोक मित्रांनो गावाकडे राहिले नाहीत. काही काही गावांकडे मित्रांनो थंय जेवढे माणसं तिथे आजही मित्रांनो आपल्याला आठवडाभर भजन चालता. सो पण इथे होडावड्यात मित्रांनो थोडीशी आपली सगळी होडावड्यातली माणसं सध्या तरी मित्रांनो श्रावणामध्ये त्यांका योग जमणार नाही, कारण ते गणपती सगळे आता येतले. आणि मुख्य म्हणजे नोव्हेंबरमध्ये जेव्हा क्षेत्रपालेश्वराचो वार्षिक उत्सव असता तेव्हा प्रत्येक घरातला माणूस मित्रांनो हे देवाकडे न चुकता येता. त्यामुळे सगळेच उत्सव मित्रांनो मुंबईत गेलेले, आमच्यासारख्यांका येऊक जमणार नाही, पण माका येऊक जमला हा. सो इथे मित्रांनो आज आपण आता भजनाचा आनंद घेतो. आता इथे देवाचे खांब वगैरे देवळात आणतले, त्यानंतर देवाचे मुखवटो देवळात आणतलो, त्याची विधिवत स्थापना होतीली. आणि त्यानंतर मित्रांनो इथे चोवीस तास सलग चालणारा भजनाचा कार्यक्रम देखील आपणाक पाहूक भेटतला. सो हा सगळा खूप पारंपरिक आणि आनंददायक कार्यक्रम असा मित्रांनो. म्हणून कधीतरी असे देवाधर्माच्या कार्यक्रमात जेव्हा आपण गावात येतो ना तेव्हा खरंच खूप मन प्रसन्न वाटतं. आणि मुख्य म्हणजे जे मुंबई सारख्या शहरांमध्ये आपल्या डोक्यावर टेन्शन आणि सगळं त्रास असताना त्याच्यातनं थोडी सुटका भेटतं मित्रांनो. चला तर मग आता आपण हळूहळू आपलं ब्लॉग पुढे सरकवूया. सो मित्रांनो, क्षेत्रपालेश्वर मंदिराचे एक वैशिष्ट्य असा की हा जो मंदिर आपल्याला दिसताना मित्रांनो, ह्यो फार जुनं मंदिर आहे. म्हणजे या मंदिराचा जो स्ट्रक्चर हा सो अगदी शंभर वर्षांपासून आधी तो स्ट्रक्चर हा. हे जे काही जुने गावकरी आहेत त्यांका जेव्हा आपण विचारतो तेव्हा त्यांच्या लहानपणी त्यांनी ह्यो स्ट्रक्चर पाहिला, तर तेव्हापासून जो मित्रांनो ह्या सगळं स्ट्रक्चर आहे. आता हल्ली कोकणामध्ये आर सी सी आणि सिमेंटचे मंदिरं, मोठमोठी मंदिरं बनत आहेत गावांगावांमध्ये. तर तिथला मित्रांनो ह्यो जो एक क्षेत्रपालेश्वराचं मंदिर आहे माझा कुलदेवताचो व शेजारीच असलेला आई सातेरीचा जो देऊळ हा पारंपरिक कोकणी लुक एक बोलतात ना लुक असलेलं देऊळ आहे मित्रांनो. याचं छत पूर्णतः मित्रांनो लाकडाचं बनलेलं आहे आणि अजूनही मित्रांनो हो तसं टक धरून हा. त्याची काळजीही तितकी त्या गावकऱ्यांकडनं घेतली जाते, वेळच्या वेळ त्याची डागडुजी वगैरे सगळे करतात. पण यो मंदिर मित्रांनो आजही आपल्या पारंपरिक वेशेत दिसतात, त्यामुळे खरंच हा इल्यावरती खूप बरा वाटता. पण मित्रांनो माझं एक स्वप्न हा की जसं गावातले प्रत्येक गावातले जो देव असत त्यांचे मंदिर मोठमोठे होत, तसंही मित्रांनो माझ्याही देवाचं मंदिर मोठं होय अशी माझी इच्छा. आणि माझी पर्सनल इच्छा अशी आहे ना मित्रांनो की यो जो देऊळ आहे माझ्या क्षेत्रपालेश्वराचो, यो कोकणातलं पहिलो काळ्या दगडाचो देऊळ मित्रांनो जर माका करूक भेटलो ना, जर माझी तितकी शक्ती झाली, जर देवान माका तितकं आर्थिक बळ दिलं तर मित्रांनो यो मला क्षेत्रपालेश्वराचं मंदिर जो हा यो माका काळ्या दगडाचो पहिलो कोकणातलो, म्हणजे जसं आपलं नाशिकचो त्र्यंबकेश्वरचो हा ना आणि सिन्नरचो जसं आपलं गोंदेश्वरचो हा. कारण काय हा मित्रांनो, ती जी वास्तुकला आहे किंवा ती जी मंदिर कला आहे ही आपल्यांका आपल्या पूर्वजांपासून आपल्या सनातन धर्मांची ती एक खूप मोठी वास्तुकला आहे मित्रांनो. ती वास्तुकला आपल्याक जपणूक होई. मागच्या काळातले बरेचसे मंदिर आपल्याकडे आहेत, पण आपल्या पिढीतनं पुढच्या पिढीकडे त्या कलेतले एकही मंदिर सध्या तरी खंय पाहण्यात बघणं नाही. तर मित्रांनो ती माझी एक इच्छा आहे की येणाऱ्या काळात जर माका थोडंसं बळ भेटला तर यो मंदिर माका त्या शैलीचा बनवूचा. बघा देवाची इच्छा, शेवटी देवाक जर वाटला तसं होऊचा तर त्या होऊन राहतला. सो मित्रांनो आता हळूहळू आपण यो कंटेंट अनुभवूया आणि मस्त क्षेत्रपालेश्वराचे दर्शन घेऊया. सो लहानपणी मित्रांनो मी जेव्हाही गावात गेलो ना, तो मुख्य म्हणजे आपली गरमीची सुट्टी आहे त्याच वेळी घेऊ भेटी, म्हणजे मेच्या दरम्यान. त्यावेळेस मित्रांनो माका कोकण इतको अनुभव नाही भेटलो. पण मित्रांनो आता रिसेंटली जेव्हापासून मी या व्लॉगिंग वगैरे चालू केले किंवा जेव्हापासून थोडासा आता या वर्क फ्रॉम होमचा जा आता एक ट्रेंड चालला, त्यामुळे मित्रांनो माका थोडंसं गावात येऊक जमलं. सो गावामध्ये मित्रांनो कोकणातलं जो खरं वैभव हा पावसानंतरचा जो खरं कोकण फुलता, त्यानंतर मागच्या वर्षी माका कोकणातले गणपती, कोकणातले नवरो नवरात्र उत्सव मित्रांनो ह्यो सगळं अनुभव करूक भेटला. त्यामुळे मित्रांनो ह्यो सगळा अनुभव माझ्या आयुष्यात एकंदरीत खरंच खूप सही होता आणि या सगळ्या अनुभवाचा माझ्या आयुष्याच्या प्रवासावरती एकंदरीत जो फरक पडला तो खरंच खूप सही आहे. तो मित्रांनो मीही आपणाक विनंती करतो की आपल्यातले बरेचसे लोक, कोकणातले बरेचसे लोक गणपतीला मात्र गावाकडे येत असत, तर असंच अधूनमधून गावाकडे येत राहू मित्रांनो. कारण गावातला जो एक बोलतात ना एक साधेपणा आणि जो इथला जो खरा वैभव आहे मित्रांनो, हे खरं वैभव आहे मित्रांनो. मुंबईकडे आपल्याकडे बोलतात ना आयुष्याला थोडंसं एक ताण स्ट्रेस असतं, पण गावाकडे इल्यावरती खरंच खूप मन बरं वाटतं. आणि हे इकडनं जेव्हा परत आपण मुंबईला जातो त्यावेळेला आपल्याकडे एक नवीन ऊर्जा असता, आपल्याकडे एक थोडीशी एक म्हणतात ना ताकद असते त्या परिस्थितीशी सामोरं जायला. आणि गावाकडे इल्यावरती खरंच मित्रांनो बरं वाटतं. तर आपण आपल्या गावाकडे वर्षातनं कितीदा जाता ह्या माका एका कमेंटमध्ये नक्की सांगा.
सो मित्रांनो, आजचा हे ब्लॉग माझा असा फारसा काही मोठा ब्लॉग करूचा माझी अशी काही म्हणतात ना तेवढंसं माझ्याकडे वेळ नसा, कारण आज माका एकाच दिवसाची सुट्टी भेटली आहे. मी वर्क फ्रॉम होम असलंय त्याचा एक म्हणतात वाईट बात ही असा की तुम्ही खंयही गेलो की तुमका कंपनी सोबत लॅपटॉप देता, तो तुमका खंयही गेलो की तुमका वर्क फ्रॉम होम किंवा वर्क फ्रॉम गाव असा किंवा खंयही करू लागतला. सो मित्रांनो, मी या फक्त हाफ डेची सुट्टी घेतलेली आहे, पण यो उत्सव मी या मागच्या वर्षी अनुभवलंय. आणि यंदा मुख्य म्हणजे मित्रांनो श्रावणात माका माझ्या देवळात नारळ केळी देव कली त्याचा आशीर्वाद घेता आलं, यो एक मोठं भाग्य आहे मित्रांनो. सो असंच माझ्याप्रमाणे आपल्याही गावच्या देवाचा आशीर्वाद, रक्षण, कृपादृष्टी आपल्यावरती असावी हीच देवाचरणी प्रार्थना आहे मित्रांनो. सो येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो आता आपण थोडंसं गोवा फिरतो, मुर्डेश्वरात जायचा माझा प्लान आहे, त्यानंतर मंगेशीक जायचा माझा प्लान आहे. सो तो सगळे कंटेंट मित्रांनो चॅनलवरती मी आणण्याचा प्रयत्न करतले. सो आतापर्यंत मित्रांनो आपण जो काय माका सपोर्ट दिला चॅनलसाठी, जो काय आपलं प्रेम दिला, मुख्य म्हणजे जो काय आपण वेळ देतात माझे व्हिडिओ पाहण्यासाठी, त्यासाठी मी आपला शतशः मित्रांनो आभारी आहे. आणि आजचं माझं कोकणातलं ब्लॉग आपल्याला आवडलं असतलो सो एकदा कमेंटमध्ये मित्रांनो होऊन जाऊ दे. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद मित्रांनो.